पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी, नको रे मना शिकवू पुढिलांसी, अहंभाव जो राहिला तुझ पाशी. श्रीराम. मंडळी, समर्थांनी परमार्थ मार्गामध्ये मनुष्याने त्याग कशाचा कशाचा करावा हे सांगत असताना पुन्हा एकदा आपल्या मनाला बोध करतात महाराज की हे मना, तू कोणकोणत्या गोष्टीचा त्याग करावास. तर पहिल्यांदा सांगितलं की नको रे मना वाद हा खेदकारी. वाद हा सगळ्यात दुःख देणारा असणारी गोष्ट आहे. मनुष्यानं कधी वादामध्ये पडू नये. करता आला तर संवाद करावा, पण वाद मात्र बिलकुल करू नये. कारण वादामध्ये स्वतःलाही दुःख आहे आणि समोरच्याला ज्याच्याशी वाद आपण करतो त्यालाही दुःख आपण देत असतो न कळत न कळत. म्हणून समर्थ म्हणतात की हे मना, तू वादामध्ये बिलकुल पडू नकोस. आपल्याला जर एखाद्याचं मत पटत नसेल तर आपण तिथून न बोलता निघून जावं, किंवा आपलं मत जर एखाद्याला पटत नसेल तर ते जबरदस्तीनं त्याच्यावरती लादण्याचा प्रयत्न करू नये. तसं करण्यामध्ये विनाकारण संघर्ष निर्माण होतो, विनाकारण तणाव निर्माण होतो आणि मन त्या ठिकाणी विक्षिप्त बनतं. म्हणून तो मनात आलेला विक्षिप्तपणा हेच मनाला दुःख द्यायचं कारण आहे. एवढ्याकरता परमार्थिक माणसाने, साधकाने वाद शक्यतो टाळावा. प्रपंचामध्ये सुद्धा जर वाद टाळता आला तर खूप सुख आणि समाधान आहे. परमार्थातच आहे असं नाही, प्रपंचामध्ये सुद्धा आपण कारणाशिवाय वाद घालत असतो एकमेकाशी बारीक सारीक गोष्टीवरून. तो वाद टाळता येईल तितका टाळण्याचा प्रयत्न करावा की ज्याच्या योगानं समोरच्याला त्रास होणार नाही, आपल्यालाही त्रास होणार नाही. तसं परमार्थात तर फार महत्त्व आहे. म्हणून परमार्थामध्ये वाद हा शक्यतो करू नये. पण वाद करण्याची हौस फार लोकांना असते. कुणाला असते? आपल्याकडे मराठीमध्ये एक म्हण आहे की उथळ पाण्याला खळखळाट फार. तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात की अल्पविद्या परी गर्व शिरोमणी. ज्याला फार ज्ञान काही नसतंय आणि एकदम अज्ञानही नसतो, अशा मधल्या टप्प्यावर असणारा ते वड्याचं पाणी जसं खळखळाट करत असतं दगडाधोंड्यावरून आपटत आपटत, त्याप्रमाणे त्याच्या अंतःकरणातलं जे ज्ञान आहे थोडंफार असणारं ते फार खळखळाट करत असतं आणि त्या माणसाला वाद घालायची खुमखुमी फार असते.
त्याला असं सिद्ध करायचं असतं की दुसऱ्याबरोबर वाद करून मी त्याला कसा हरवलं, मी कसा त्याच्यापेक्षा शहाणा आहे, हे सिद्ध करायचा अशा तो त्याला एक प्रकारची खुमखुमी असते. म्हणून तो मनुष्य वाद करण्याच्या भानगडीत पडतो. पण जी खरी शहाणी माणसं आहेत, पूर्ण ज्ञानी जी माणसं आहेत, ती वादामध्ये कधीही पडत नाहीत, वादात अडकण्याचा प्रयत्न करत नाहीत. आपण मागे एका तुकाराम महाराजांचा दृष्टांत बघून आलेलो आहे की वाद घालायला आलेला एक विद्वान, परंतु तुकाराम महाराजांनी त्याच्याबरोबर बिलकुल वाद घातला नाही. उलट तो मनुष्य बोलत असताना कानामध्ये बोटं घालून निवांत रामकृष्ण हरी म्हणत बसले. याचा अर्थ असा की वादामध्ये पडायचंच नाही. गुरुची चरित्रामध्ये स्वामी नरसिंह सरस्वतींच्या जीवनातला एक प्रसंग सांगितला गेला आहे की त्यांचा शिष्य जो सायंदेव, त्याच्याकडे दोन विद्वान आले. त्यांनी संपूर्ण विद्वानाला वादामध्ये जिंकलेलं होतं आणि त्यांना कोणीतरी सांगितलं की नरसिंह सरस्वती स्वामी आहेत, त्यांचा शिष्य आहे, ते अतिशय विद्वान आहेत. तेव्हा सायंदेवांच्याकडे ते आले, म्हणले आम्हाला तुमच्याशी वादविवाद करायचा आहे. त्यांनी सांगितलं, बाबा वादविवाद करायचा आमचंही काही धोरण नाही आहे किंवा आमचं तसं उद्दिष्टही नाही, आमची इच्छा नाही वाद करायची. नाही म्हणले, पण आम्हाला वाद करायचा आहे. तेव्हा सायंदेवाने सांगितलं, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला करायचं असेल तर माझ्याशी करू नका, माझे सद्गुरू आहेत त्यांच्याकडे तुम्हाला घेऊन जातो, काय असेल ते त्यांच्याबरोबर बघा तुम्ही. नरसिंह सरस्वती स्वामींच्याकडे घेऊन गेले. ते घेऊन गेल्यानंतर त्यांनी ओळखलं की बाबा हे कशा करता आलेले आहेत, का आला, कशा करता आला, म्हणजे आम्हाला शास्त्रार्थ करायचा आहे, वादविवाद करायचा आहे. त्यांनी म्हटले, ठीक आहे, तुम्हाला वादविवाद करायचा आहे ना, बसा म्हटले. बसा म्हटल्यानंतर बसले. तोपर्यंत ते ज्या मठात होते तिथून बाहेरच्या रस्त्याने एक क्षुद्र जातीचा मनुष्य चाललेला होता. त्यांनी नरसिंह सरस्वती स्वामींनी शिष्याला सांगितलं, त्याला बोलवून घ्या रे म्हणे. त्याला बोलवून घेतलं आणि म्हणजे वाद आपल्याला विद्वान माणसाशी करायचा, हा क्षुद्र मनुष्य एखादा जनावर हाकणारा किंवा गाढव राखणारा वगैरे अशा प्रकारचा, त्याला कशाला बोलवून घेतलं. नरसिंह सरस्वतींनी त्याला सांगितलं, काठीने 7 प्रकारच्या रेघा मारल्या, म्हणजे रेषा काढल्या अशा जमिनीवर, आणि त्याला पहिल्यांदा विचारलं, तू कोण आहेस? तो म्हटला, मी क्षुद्र आहे. एक रेघ ओलांडून आत ये म्हटले. आल्यानंतर त्याला विचारलं, तू कोण आहेस? जरा वरच्या जातीचं नाव सांगितलं. असं करत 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 7 रेषा ओलांडून आल्यानंतर आता तू कोण आहेस? त्यांनी सांगितलं, मी विद्वान ब्राह्मण आहे. मग म्हटले, आता जे 2 विद्वान आलेले आहेत तिथं त्यांच्याबरोबर वाद कर आणि त्यांचं काय असेल ते समस्या निराकरण कर. हे बघितल्यानंतर त्या विद्वानांच्या लक्षात असं आलं की हे स्वामी सामान्य नाही आहेत. एका क्षुद्र माणसाला ब्राह्मणत्वापर्यंत आणण्याची यांची क्षमता आहे. त्याला विचारलं की बाबा तू ब्राह्मण कसा काय? त्यांनी सांगितलं मी मागच्या ज्या 7 जन्मापूर्वी ब्राह्मण होतो, पण असंच गर्वामध्ये त्या ठिकाणी दुसऱ्याला कमी लेखून दुसऱ्याचा कमीपणा करत करत मी क्षुद्र बनलो. मग त्या दोघांना म्हटले आता करायचा आहे का वाद? नमस्कार करून ते दोघं उठून गेले. सांगायचा मुद्दा असा की विद्वान माणसं खरी जी विद्वान असतात ते वाद करण्याच्या भानगडीत पडत नाहीत. वाद हा दुःखाला कारणीभूत असतो. म्हणून समर्थ सांगतात, नको रे मना वाद हा खेदकारी. अजून काय गोष्ट नको, तर नको रे मना भेद नाना विकारी. परमार्थामध्ये भेदबुद्धी असू नये. व्यवहारामध्ये भेद हा करावाच लागतो, त्याशिवाय भेदाशिवाय व्यवहार होत नाही. पण परमार्थ भूमिकेमध्ये भेद चालत नाही. परमार्थ हा अभेदाच्या भूमिकेवर येतो. म्हणून व्यवहारामध्ये भेद करावा लागतो, त्याशिवाय व्यवहारच होत नाही. कसं आहे, प्रत्येक प्राणी मात्र, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस हा स्वतंत्र आहे. त्याप्रमाणे त्याचे त्याचे व्यवहार चाललेले असतात. ते भेदात्मकच आहेत सगळे. व्यवहार हा भेदात्मकच आहे. म्हणजे जे अन्न माणसाला लागतं ते अन्न पशुला लागत नाही, जे पशु खातात ते अन्न माणसाला लागत नाही, शाकाहारी पशुला जे अन्न लागतं ते मांसाहारी पशुला लागत नाही. अशा प्रकारचे वेगवेगळे भेद हे आहेत व्यवहारामध्ये आणि त्या भेदाप्रमाणे चालावं लागतं. परंतु ज्ञानदृष्टी जी आहे त्या ज्ञानदृष्टीच्या ठिकाणी भेद असता कामा नये. ज्ञानदृष्टीमध्ये विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म अशा पद्धतीची दृष्टी असावी लागते. आणि म्हणून समर्थ म्हणतात परमार्थ जर करायचा असेल तर परमार्थिक भूमिकेमध्ये भेद नसावा. परमार्थात कोणते भेद आहेत? स्त्री पुरुष भेद, उच्च नीच भेद, शहाणा अडाणी असणारा भेद, असे बरेच भेद परमार्थामध्ये आहेत. त्या प्रकारचा भेद कोणताही परमार्थामध्ये नसावा. सगळे एका पातळीवरती आहोत अशा भूमिकेतनं विचार परमार्थात केला पाहिजे. म्हणून आणि जर भेद केला तर भेदापासून नाना विकार, अनेक प्रकारचे विकार मनामध्ये निर्माण होतात. त्यामुळं भेद हा मनामध्ये नसावा. चांगदेवांच्या जीवनामधला एक प्रसंग सांगितला जातो. ज्ञानोबारायांनी भिंत ज्यावेळेला चालवली त्यावेळेला चांगदेवराय शरण आले आणि निवृत्तीनाथ दादाने मुक्ताईला सांगितले की याला उपदेश कर, तू याला अनुग्रह कर. आणि मग मुक्ताईने त्या ठिकाणी त्यांना काही तत्वज्ञानाचा बोध केला.
परंतु एक प्रसंग असा घडला की नानी घरामध्ये मुक्ताबाई एकदा स्नान करत होत्या आणि ते स्नान करत असताना चांगदेव तिकडून कुठून तरी येत होते आणि येता येता एकदम त्यांनी बघितलं तर ते स्नानघर काय पूर्ण बंदिस्त नसणार, इकडं तिकडं कुडाचं वगैरे काहीतरी केलेलं असेल आणि पटकन त्या ठिकाणी थोडेसे लांब गेले. लांब गेल्यानंतर मुक्ताबाई तिथूनच ओरडल्या, अरे म्हणले चांग्या, अजून तुझ्या मनातली भेददृष्टी गेली नाही, तुझ्या मनातला विकार भाव गेला नाही, मग तू परमार्थाचा अधिकारी कसा काय होऊ शकशील? याचा अर्थ असा की भेद जोपर्यंत आहे तोपर्यंत विकार मनात राहतो. म्हणून परमार्थिक माणसाच्या ठिकाणी भेद नसावा, परमार्थ क्षेत्रामध्ये भेद नसावा, सगळे एका पातळीवरती आहोत अशा भूमिकेतून परमार्थ केला पाहिजे. म्हणून नको रे म्हणा भेद नाना विकारी. पुढं समर्थ म्हणतात, नको रे म्हणा शिकवू पुढीलांशी. बाबा इतरांना शिकवण्याच्या भानगडीत पडू नकोस. हे सगळ्यात जास्त सध्या चाललेलं आहे. प्रत्येक माणसाला असं वाटतं की मी दुसऱ्याला काहीतरी सांगावं, दुसऱ्याला काहीतरी शिकवावं, म्हणून प्रत्येकजण शिक्षकच होण्याच्या भानगडीत पडलेला आहे, प्रत्येकजण महाराजच होण्याच्या भानगडीत पडलेला आहे, प्रत्येकजण वक्ता, प्रत्येकजण कथाकार, प्रत्येकजण पंडित, थोडंफार यायला लागलं की प्रत्येकजण याच प्रकारामध्ये जातो. मग आता सगळे जर सांगतच बसले तर मग ऐकणारे कोण राहतील? त्याकरता दुसऱ्याला सांगत बसू नये. कधीपर्यंत सांगू नये तर अहंभाव जो राहिला तुझं पाशी. जोपर्यंत आपल्या अंतःकरणातला अहंकार, जोपर्यंत आपल्या मनातला मीपणा, जोपर्यंत गर्व, ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत आपल्या निघून जात नाहीत तोपर्यंत दुसऱ्याला काही तत्त्वज्ञान सांगण्याच्या भानगडीमध्ये मनुष्यानं पडू नये. कारण जे सांगावं ते स्वतःच्या ठिकाणी असलं पाहिजे, हा त्याचा नियम आहे. एवढ्याकरता समर्थ म्हणतात या सगळ्या गोष्टी जर टाळल्या तर त्या ठिकाणी शुद्ध परमार्थ माणसाकडून घडतो आणि तो घडावा याकरता त्याज्य गोष्टी कोणत्या आहेत त्याचा त्याग करावा, हे समर्थाने आपल्याला विस्ताराने या ठिकाणी सांगितलेलं आहे. तेव्हा मंडळी, या श्लोकाचं असणारं हे असं चिंतन आहे आजचं. आपल्याला चिंतन कसं वाटलं ते जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.